कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जीर्ण इमारतींच्या पुनर्विकासासाठी एनओसी देणे म्हाडाला बंधनकारक असल्याचं उच्च न्यायालयाने सांगितलंय. भारतीय सागरी क्षेत्रात दीड कोटी रोजगार निर्मिती होणार आहे. सौदी अरेबिया जगातील पहिले आकाश स्टेडियम बांधणार आहे. राम मंदिराचा ध्वज तीनशे साठ अंश फिरणार आहे. हे आर्थिक नियम एक नोव्हेंबरपासून बदलणार आहेत. भारतासमोर गतविजेत्या ऑस्ट्रेलियाचं आव्हान आहे. संस्कृती बालगुडे संभवामी युगे युगे घेऊन येणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज तीस ऑक्टोबर, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे उच्च न्यायालयाच्या निर्णयाची. जीर्ण किंवा मोडकळीस आलेल्या इमारतींच्या पुनर्विकासासाठी ना हरकत प्रमाणपत्र देणे हे महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरणाला बंधनकारक आहे, असे निरीक्षण नुकतेच उच्च न्यायालयाने नोंदवले. यावेळी न्यायालयाने बोरिवली स्थित याचिकाकर्त्यांच्या जीर्ण इमारतीच्या पुनर्विकासासाठी एनओसी देण्याचे आदेश म्हाडाला दिले. याचिकाकर्त्यांसह अन्य सदस्य या इमारतीमध्ये वास्तव्यास असताना इमारतीच्या पुनर्विकासासाठी एनओसी रोखून धरण्याची म्हाडाची भूमिका न पटणारी आहे. विशेषतः कोणताही कायदेशीर अडथळा नसताना पुनर्विकासासाठी एनओसी देणे म्हाडाचे कर्तव्य असल्याचेही न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठाने सुनावले. सोसायटीतील सर्व सदस्यांनी पुनर्विकासासाठी एकमताने सहमती दिली होती. त्यातच इमारतीची एकूणच अवस्था आणि इमारतीला धोकादायक घोषित केल्यामुळे इमारतीत रहिवासी राहू शकत नाहीत. त्यामुळे इमारतीचा पुनर्विकास होणे आवश्यक असल्याचेही न्यायालयाने स्पष्ट केले. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे भारतीय सागरी क्षेत्रातील रोजगाराची. भारतीय सागरी क्षेत्रात दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आठ लाख कोटींची गुंतवणूक येण्याची आणि दीड कोटी रोजगार निर्मितीची अपेक्षा आहे, असे पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी इंडिया मेरीटाईम वीक दोन हजार पंचवीस मध्ये सांगितले. येत्या दोन दशकांमध्ये जागतिक ऊर्जा मागणीत भारताचा वाटा सुमारे तीस टक्के राहण्याचा अंदाज आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेने व्यक्त केलाय. यामुळे तेल, वायू आणि इतर ऊर्जा उत्पादने जगभरातून आणण्यासाठी भारतीय जहाजांची गरज वाढेल.
भारतातील व्यापारी मालवाहतुकीपैकी फक्त वीस टक्के मालवाहतूक भारतीय मालकीच्या जहाजांवरून केली जाते. त्यामुळे भारतासाठी जहाजांची मालकी आणि उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी मोठी संधी आहे, असे पुरी यांनी दाखवून दिले. भारतीय सागरी क्षेत्रात दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आठ लाख कोटी रुपयांची गुंतवणूक येईल, दीड कोटी रोजगार निर्मिती होईल. भारत मध्यपूर्व युरोप आर्थिक कॉरिडॉर आणि आंतरराष्ट्रीय उत्तर दक्षिण वाहतूक कॉरिडॉरसारख्या उपक्रमांद्वारे जागतिक व्यापार मार्गांना भारत आकार देतोय. भारतीय बंदरांना युरोप, आशिया आणि आफ्रिकेशी जोडतोय, असेही पुरी म्हणाले. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे जगातील पहिल्या आकाश स्टेडियमची. दोन हजार चौतीस मध्ये सौदी अरेबिया फिफा विश्वचषक आयोजित करेल. त्याआधी देश जगातील पहिले आकाश स्टेडियम बांधण्याची तयारी करतोय. नियोम असे नाव देण्यात आलंय. ते जमिनीपासून तीनशे पन्नास मीटर उंचीवर असेल. त्यात एकावेळी सेहेचाळीस हजार लोक सामावून घेऊ शकतील. भविष्यकालीन स्मार्ट सिटी असलेल्या नियोममधील the line प्रकल्पात हे स्टेडियम बांधले जाईल. या प्रकल्पाची किंमत अंदाजे एक अब्ज अमेरिकन डॉलर्स इतकी आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये बांधकाम सुरू होऊन दोन हजार बत्तीस मध्ये पूर्ण होणार आहे. हे स्टेडियम पूर्णपणे सौर आणि पवन ऊर्जासारख्या अक्षय ऊर्जा स्रोतांवर चालेल. हे अशा प्रकारचे पहिले स्टेडियम असेल जे पूर्णपणे पर्यावरण पूरक असेल. अभियंत्यांसाठी हा प्रकल्प अत्यंत आव्हानात्मक आहे, कारण इतक्या उंचीवर स्टेडियम बांधणे सोपे नाही. नियोम प्रकल्पाचे काही भाग आधीच विलंबित झालेत, परंतु अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की विश्वचषकाशी संबंधित सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अयोध्येतील राम मंदिराची. अयोध्येतील राम मंदिरावर एक भव्य ध्वज बसवण्यासाठी चाचण्या सुरू आहेत. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे विश्वस्त मंदिरावर ध्वज फडकवण्याच्या तयारीवर विचारमंथन करतायत. ध्वजाच्या कपड्यांबाबत अंतिम निर्णय एक दोन दिवसात घेतला जाईल. राम मंदिराच्या वरच्या बाजूला लावण्यात येणारा भव्य ध्वज तीनशे साठ अंश हलेल. लष्कराचे अभियंते त्यांचे तंत्रज्ञान ट्रस्टसोबत शेअर करतील असेही समोर आलंय. हा ध्वज पॅराशूट फॅब्रिकपासून बनवला जाऊ शकतो. खरं तर पॅराशूट फॅब्रिक हवेच्या दाबाचा सामना करण्यास सक्षम आहे. शिवाय तो बराच काळ हवामान आणि वाऱ्यापासून अप्रभावित राहतो. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून बदलणाऱ्या नियमांची. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून बँक ग्राहक, क्रेडिट कार्ड वापरकर्ते आणि सरकारी कर्मचाऱ्यांवर परिणाम करणारे अनेक महत्त्वाचे आर्थिक नियम बदलणार आहेत. या बदलांमध्ये बँक खात्यांसाठी अनेक नामांकने लागू करणे, एस बी I card शुल्कात बदल, पी एन बी लॉकर शुल्कात कपात आणि पेन्शन नियमांच्या नवीन तारखा यांचा समावेश आहे.
एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून बँका ठेव खाती, सुरक्षा लॉकर्स आणि सुरक्षित कस्टडी वस्तूंसाठी नवीन नामांकन नियम लागू करतील. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. यजमान भारतीय महिला क्रिकेट संघासमोर आज एकदिवसीय विश्वकरंडकाच्या उपांत्य फेरीमध्ये गतविजेत्या बलाढ्य ऑस्ट्रेलियन संघाचे आव्हान असणार आहे. साखळी फेरीमध्ये सलग तीन लढतींमध्ये पराभूत झाल्यानंतर न्यूझीलंडवर विजय मिळवत उपांत्य फेरी गाठली. यानंतर भारतीय संघाचे लक्ष आठ वर्षांनंतर अंतिम फेरीत पोहोचण्याचे असले तरी हरमनप्रीत कौरच्या संघासमोर अडचणी अनेक आहेत. भारतीय महिला संघाला एकदाही विश्वकरंडकाच्या जेतेपदावर मोहर उमटवता आलेली नाही. त्यामुळे बाद फेरीत खेळताना भारतीय महिला संघ दबावाखाली असणार हे निश्चित आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री संस्कृती बालगुडेची. अभिनेत्री संस्कृती बालगुडे पिंजरा मालिकेतून घराघरात पोहोचली. तिने काही दिवसांपूर्वी समाज माध्यमावर शेअर केलेल्या श्रीकृष्णाच्या रूपातील फोटोंनी प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले होते. अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला होता की हा लुक नेमका कोणत्या प्रोजेक्टसाठी आहे. अखेर त्या प्रश्नाचं उत्तर आता स्वतः संस्कृतीने दिलंय. संस्कृती लवकरच आपल्या नव्या डान्स ड्रामा संभवामी युगे युगेमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिनय, फॅशन कॉन्सेप्ट शूट आणि नृत्य या तिन्ही क्षेत्रात समान गतीने कार्यरत असणाऱ्या संस्कृतीसाठी हा प्रोजेक्ट विशेष आहे. उत्कृष्ट भरतनाट्यम नृत्यांगना म्हणून ओळखली जाणारी संस्कृती या माध्यमातून एक वेगळी कलात्मक बाजू सादर करणार आहे. या प्रकल्पाबद्दल बोलताना संस्कृती म्हणाली, हा प्रोजेक्ट माझ्यासाठी एक खास आहे. मला समजलेल्या कृष्णाविषयी काहीतरी वेगळं साकारायचं होतं. गेल्या वर्षभर माझ्या मनात ही संकल्पना आकार घेत होती. अखेर संभवामी युगे युगे या नृत्यनाट्याच्या माध्यमातून ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता येणार आहे, याचा मला खूप आनंद आहे. संस्कृती बालगुडेची ही कलात्मक प्रस्तुती नक्कीच प्रेक्षकांसाठी एक आगळा अनुभव ठरणार आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.